Salgarwasti police station. फिर्यादीचे नाव शीतल शुभम लांबतुरे, वय वर्ष 23, राहता जुना वांगी रोड, सलगरवाडी, सोलापूर. आरोपीचे नाव शुभम पती, विलास सासरे, रेखा सासू, कोमल वनकळस ननंद, सर्व राहता झोपडपट्टी क्रमांक 2, संजय गांधीनगर, सोलापूर. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील नमूद आरोपित मजकूर यांनी मिळून फिर्यादीस घरातील किरकोळ कारणावरून भांडण तंटा करून तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन शिवीगाळ करून व तसेच लग्नात तुझ्या आईवडिलांनी रीतिरिवाजीप्रमाणे हुंडा दिला नाही, योग्य मानपान केला नाही असे म्हणून फिर्यादीस शारीरिक व मानसिक त्रास देऊन शिवीगाळ करून हाताने व लाथाबुक्क्याने मारहाण केली आहे. म्हणून तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कुंभारे करीत आहेत.